अय, काऊन झोपले हो तुम्ही?
हम्म. अव मग माकड हल्लेच दुखू राहिलं.
तुमचं?
हम्म.
अव माकडाला हाड नाही म्हणत, माकडाला उत्तर म्हणते, कुत्र्याला म्हणते हाड.
मग गेली का हो पाय.
काय वा?
तू कपाळाला काहीच लावलं नाही आज.
नाही वा.
मग बुक्का लावणार.
बुक्का लावू?
हा, मले खूप मारलं तू.
तुम्हीच तर म्हणलं बुक्का लावू, अजून लावू का?
अव बुक्का म्हणजे मला मारू नको, बुक्का नको मारू. हे पाय, ते आईनं कसं बुक्का लावेले तसं बुक्का लावणार.
हा.
तो आईनं पंढरपूर आणेल नाही का?
हो का?
हा, तो बुक्का लाव आणि टिकली लाव.
अहो मला वाटलं की तुम्हाला.
पायल, काय करू राहिली हो तू?
अव सिंदूर लावू राहिले मी.
शिदूर म्हणू राहिले तुम्हाला. मी इतका घाण आहे का? दूरच बसले मी. मी का तुझ्या जवळ आहे? शिदूर म्हणून राहिली तर.
अव सिंदूर नाही म्हणू लागले मी, ये सिंदूर लावू लागले, सिंदूर म्हणू लागले मी. इथं लावू लागले ना तुमच्या नावाचा.
अ पायल, टाइम किती झाला पाय हो?
काय व? काहून तुमच्याकडे फोन नाही का?
नाही व, फोन नाही ना माझ्याकडं. पाय बा एकदा.
काहून कुठं जायचंय तुम्हाला?
अहो बाहेर जायचंय भले. पाय आपल्या गाडीत पाय बरं किती वाजले
बरं मी पाहते. कवा ती तर काट्याची घड्याळ आहे, ती नाही समजत मला.
हं. हा, नाही मग एक काम कर, तास काटा कुठे आहे, सेकंद काटा कुठे आहे आणि मिनिट काटा कुठे आहे हे पाय बरं एकदा.
नाही. हम्म. थांबा मी पाहते. कवा ते सगळे तर घड्याळीतच आहे.
हं.
कवा हे झाड कशाचं आहे वा?
हं. लिंबाचं आहे बा, काहून?
लिंबाचं आहे का?
हा.
अव मी रोज शेतात येते आणि या लिंबाच्या झाडाला पाहते.
हं. हा. हा, त्याला पाहून काय करते तू मग?
अव करत नाही काही, मी त्या लिंबाच्या झाडाला रोज पाहते, पण त्याला अजून कसे लिंब आले नाही वा.
मग हा. अव ते लिंबोणीचं झाड नाही म्हणलं म्या, लिंबाचं. तिले लिंबोळ्या, ते लिंबोळ्या.
अहो मग लिंबोळ्या आता का? मला वाटलं.
ओय, तुम्ही इथं बसा, मी ना आपल्या दोघांना समुद्र शोप आणते खायला.
हा. हा. काही नाही आणायचं, बैस इथंच. रिकामध्ये समुद्रात जाते, डुबली गिबली तर तिथून काय सर आणते समुद्रातून शोपान गिप्पा आपण दुकानातून आणू संध्याकाळी, काही गरज नाही जायची. पहिले एकोणची एक भेटली, डुबली गिबली मेली गेली तर भेटणार नाही. पहिलेच लाखात एक भेटली मला, काही जायचं नाही. थांब मिठास.
अहो पागल माणूस, तुम्हाला माहितीये का समुद्र शोप कशाला म्हणते तर?
हाव ना, समुद्रातून शोपा राजा ना.
अहो समुद्रातून शोपाने तो वेल दिसतो का त्या पत्राच्या वरती?
मा? हा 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 दिसला.
दिसला ना? त्याचं नाव आहे समंदर शोप. ते पानं म्हटलं मी आणायचे, भजे करावं लागतात.
मग त्याचं काय करायचं मग?
कवा त्या माणसानं हा सोपा किती मस्त बनवला हो.
हा. हं, सोपा आहे तर मग बनवणं.
अव मी सोपा नाही म्हणत, हा सोपा किती मस्त बनवला त्या माणसाना.
मग मग तुला सोपा म्हणजे माणसं सोपा बनवला तर मग तू बनव ना, आपण धंदा टाकू सोप्याचा.
जा जाऊ द्या बाई, तुमच्याशी डोकंच लावणं परवडत नाही.
आता तूच तर म्हणतो हे सोपा आहे, सोपा आहे तर बनव ना मग, चांगले पैसे कमवू आपण मस्त. पायल, मी तुला एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्या.
बर विचारा.
अरबी समुद्र कुठं आहे?
मला नाही माहित व कुठे.
जाय मग कुठे इथून.
अहो अजून पण नाही दिसला कुठे.
अय पायल, अय एवढं पासपोर्ट चालली हो
काय हो? अव मी ना गावात चालले.
गावात कशाले?
अव आपल्या गावामध्ये कॅम्प आला ना, संसार बाटली, तर संसार बाटली भेटू लागली आता, ती घ्यायसाठी चालली मी आता पटपट.
काय जावं? तू लग्नात भेटली नाही का संसार बाटली?
अव भेटली, पण आता परत भेटणार आहे, परत देणार आहे माझा भाऊ संसार बाटली.
वा चांगला होता भाऊ, म्हणजे डबल संसार करायला लागला तुला आहे ना.
मग अव तेवढीच काम येईल ना आपल्याला.
बरं आहे, आपण डबल डबल संसार करू मग आता.
हो ना. अय मी ना तुम्हाला आज ना एक विचारणार आहे.
हं. एक म्हणजे
एक नाही,
मग
तीन चार विचारणार आहे.
म्हणजे एक सोडून तीन चार.
तीन चार
मग काय विचारतो तीन चार ते तर सांग.
विचारणार आहे, फक्त तुम्ही ना त्याचं बरोबर उत्तर दिलं पाहिजे.
अहो मी शाळेत टॉपर होतो, तू विचार, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देतो मी.
मग म्हणूनच म्हणलं ना तुम्ही टॉपर होते ना, म्हणूनच आता मी तुम्हाला चार प्रश्नाचे उत्तर विचारणार आहे.
हम्म. विचार ना मग.
तुमची एबीसीडी पाहते ना
हा जडपर्यंत.
झेडपर्यंत ना, तर मग मी त्याच्यामधून चारचेच तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
हा. विचार ना मग, इतका टाइम लागतो का विचार विचारणार आहे विचारणार आहे, पटकन विचारायचं.
मग तेच ना विचारतेच ना तुम्ही पटकन तुम्हाला.
विचार ना मग, इतका टाइम लागतो का?
ए म्हणजे,
ऍपल.
बी म्हणजे,
बडा ॲपल.
सी म्हणजे?
छोटा ॲपल.
डी म्हणजे?
डबल ॲपल, दोन दोन.
हो, तुम्ही लयच हुशार दिसते.
हम्म. मग मला कोणी हुशार नाही. जर अजून प्रश्न विचारा असेल तर विचारून घे, कारण आपण टॉपर होतो, एक नंबर आला आपण.
टॉपर होते ना?
मग.
ते तर तुमच्या सांगण्यावरूनच कळू लागलं मला की शेवटून एक नंबरला तुम्ही टॉपर होते.
मग तुला कसं काय कळालं?
तुमच्या सांगण्यावरून एबीसीडी. लईच हुशार हो तुम्ही.
नाही, किती हुशार आहे आपण. बायको हुशार तू बी नाही.
लईच हुशार नवरा भेटला मला.
पायल, दुधात चहा ठेवला का?
हो पप्पा, दुधाचा नाही ठेवला, दुधाचा चहा ठेवलाय मी.